नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या हद्दीत सुरू असलेल्या कोल्हापूर रोडच्या रुंदीकरणाच्या कामामुळे येथील अधिकृत खोकीधारक व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर श्री गणेश मार्केट गाळेधारक व्यापारी असोसिएशनतर्फे महापालिका आयुक्तांकडे खोकीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करण्याची लेखी मागणी करण्यात आली आहे. असोसिएशनने दिलेल्या निवेदनात नमूद केलेलं आहे की कोल्हापूर रोड एस टी स्टँड परिसर आणि कोल्हापूर रोड कुस्ती आखाडा या भागातील खोकीधारकांना सन दोन हजार पाच साली झालेल्या महासभेच्या ठराव क्रमांक एकशे सदुसष्ट विषय क्रमांक बारा दिनांक वीस जानेवारी दोन हजार सातनुसार पुनर्वसन देण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर महापालिकेने दिनांक बावीस जानेवारी दोन हजार आठ रोजी प्रत्येकी सदतीस हजार पाचशे रुपये घेतले, मात्र आजतागायत त्यांचे पुनर्वसन झालेले नाही असे निवेदनात नमूद आहे. दरम्यान रस्त्याचे रुंदीकरण सुरू असल्याने अतिक्रमण काढण्याच्या हालचालींवरून व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. आम्ही अधिकृत पन परवानाधारक आहोत. आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावल्यास आम्ही विकास कामात अडथळा आणणार नाही असे असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष गणेश कोडते यांनी म्हटलं आहे. ते पुढे म्हणाले की महापालिकेने या अधिकृत खोकीधारकांचे पुनर्वसन संबंधित जागेच्या मागील भागात करण्याचा निर्णय घेऊन न्याय्य तोडगा काढावा. खोक्यांच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा आवश्यक आहे. सलीमभाई नदाफ. लोखंड सांगली लोखंडी बाजार आणि सेंचुरी मार्केटचे अध्यक्ष सलीमभाई नदाफ यांनी म्हटलं आहे की सांगलीतील खोकी समस्या ही फार गंभीर आहे. अनेक वर्षांपूर्वी माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची सांगलीच्या दौऱ्यावेळी काही खोकीधारकांचे पुनर्वसन झाले होते, मात्र बहुतांश लोकांचे पुनर्वसन अद्याप प्रलंबित आहे. त्यावेळी मुव्हेबल खोके देण्याचे ठरले होते. महापालिकेने काहींना दिले, परंतु त्यानंतर खोक्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असंही त्यांनी स्पष्ट केले. नदाफ यांनी पुढे म्हटले की महापालिकेने त्यांच्या ताब्यातील जागांवर गणेश मार्केटच्या धर्तीवर कायमस्वरूपी खोकी बांधून दिल्यास ही समस्या एकदाच मार्गी लागेल. यासाठी महापालिकेने एक समिती अथवा अधिकारी नेमून नियोजन केले पाहिजे. तसे झाल्यास पुन्हा सांगली शहरात खोक्यांची समस्या निर्माण होणार नाही. खासदार विशाल पाटील यांची सकारात्मक भूमिका. सदर निवेदनानंतर खोकीधारकांनी आपल्या समस्या खासदार विशाल पाटील यांच्यासमोर मांडल्या. त्यांनी सर्व कागदपत्रांची पाहणी करून लवकरच व्यापाऱ्यांच्या प्रतिनिधींसोबत बैठक घेऊन सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. व्यापाऱ्यांमध्ये त्यांच्या प्रतिसादामुळे समाधानाचं वातावरण असून आता सगळ्यांच्या नजरा महापालिकेच्या पुढील निर्णयाकडे लागल्या आहेत.
आम्ही दोन दिवसात हटवणार आहे असं पेपरला त्यांची बातमी आली होती. त्या बातमीच्या अनुषंगानं आमचे आज खोकीधारक एकत्र येऊन विशाल पाटील साहेबांना भेटायसाठी निवेदन दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही अधिकृत खोकीधारक असून लायसनधारक आहे. हाय त्या जागेवर आम्ही बांधकामासाठी महापालिकेने आमच्याकडे पैसे पण घेतलेले आहेत गाळे बांध देतो म्हणून. अद्याप आम्हाला गाळे बांध दिलेलं नाही आणि आज सांगायला लागले की रस्ता रुंदीकरण करणार आहे आणि आमचं कुठलंही नियोजन त्यांनी केलेलं नाही. तसं न करता डायरेक्ट पेपरला बातमी देणं ही अतिशय चुकीची बाब आहे.
यासाठी खोकीधारकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आमची एवढंच मागणं आहे की बाबा ही अधिकृत खोकीधारक आहेत, लायसनधारक आहेत, की कोणतेही अतिक्रमण केलेले नाही, तर रस्ता होत असताना रस्त्याला कोणत्याही खोकीधारक अडथळा करणार नाही, रस्ता हा झालाच पाहिजे त्या मताशी आमचे खोकीधारक आहेत. फक्त एवढंच मागणं आहे की रस्ता सोडून जे पाठीमाग गटर तुम्ही बांधणार आहे, गटर कमीत कमी पाच फूट आहे, पाईपलाईन एक तीन फूट आहे, अशी आठ फुटाची जागा आहे. गटारीवर आर सी सी स्लॅब येणार आहे आणि त्या स्लॅबवर आमची खोकीधारक बसणार आहेत. आणि झुलाल चौकामध्ये ज्या पद्धतीने गटर बांधलेली आहेत गाडी, त्याच पद्धतीने आम्हाला एस टी स्टँडवर गटारी बांधून द्यावी अशी आमच्या सर्व खोकीधारकांची मागणी आहे. हा विषय होण्यासारखा आहे, लय मोठा विषय नाही आहे. तर आयुक्त साहेबांनी आमच्याशी चर्चा करून योग्य ते मार्ग काढून योग्य ते न्याय आम्हाला द्यावा अशी आमची मागणी आहे.